Welcome to Mahaspardha. मित्रांनो, आज आपण किलोग्रॅम, ग्रॅम आणि किंमत अशी सांगड घालून काही प्रश्न पाहणार आहोत. त्यातील हा प्रश्न आहे बघा, तीन किलो साखरेची किंमत पाचशे दहा रुपये आहे, तर सतराशे ग्रॅम साखरेची किंमत किती? तर सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला तीन किलोचं ग्रॅममध्ये रूपांतर करता आलं पाहिजे. तर एक किलोग्रॅम बरोबर एक हजार ग्रॅम असतं. मग आता तीन किलोचं किती ग्रॅम होईल? तर तीनला एक हजारने गुणायचं, तेव्हा ते आपल्याला तीन हजार ग्रॅम उत्तर मिळेल. तीन हजार ग्रॅम आपण का केलं? कारण आपल्याला सतराशे ग्रॅम साखरेची किंमत विचारलेली आहे, म्हणून नेहमी सगळी परिमाणं ही एकाच एककात असावीत, म्हणून आपण सतराशे ग्रॅम या साखरेची किंमत काढण्यासाठी आपण तीन किलोग्रॅमचं तीन हजार ग्रॅम असं रूपांतर करून घेतलेलं आहे. तर आपलं नेहमीप्रमाणे जे समीकरण आहे ती मांडण्याची पद्धत कशी आहे, तर बघा, तीन हजार ग्रॅम ची किंमत आता पाचशे दहा रुपये झालेली आहे, कारण त्यांनी तीन किलोग्रॅम साखरेची किंमत पाचशे दहा झाली आहे म्हटलंय. याचाच अर्थ आपल्याकडे तीन हजार ग्रॅम ही साखर आहे आणि त्याची किंमत किती आहे, पाचशे दहा. तर आता आपल्याकडे त्यांनी विचारलंय की सतराशे ग्रॅम या साखरेची किंमत किती असेल, म्हणून आपण इथं एक्स मानायचं. आणि आता हे समीकरण मिळालं की तीन हजार साखरेची ग्रॅम साखरेची किंमत पाचशे दहा आहे, तर सतराशे ग्रॅम साखरेची किंमत किती असेल? आणि हे समीकरण मांडल्यानंतर आपण या समीकरणाचा तिरकस गुणाकार करायचा. आणि ही पद्धत खूप चांगली आहे आणि यामधून कधीही उत्तर चुकत नाही. तर आता हे जे समीकरण आहे ते आपण अशा पद्धतीनं मांडून घ्यायचं. आता तीन हजार गुणिले एक्स बरोबर पाचशे दहा गुणिले सतराशे अशा पद्धतीनं हे समीकरण आपण मांडलं. कारण हे बघा, तीन हजारच्या तिरकस बाजूला एक्स आहे, म्हणून तीन हजार गुणिले एक्स असं आपण हे एक बाजू मांडून घेतली. त्याचबरोबर पाचशे दहाच्या तिरकस बाजूला सतराशे आहे, म्हणून आपण बरोबरच्या उजव्या बाजूला पाचशे दहा गुणिले सतराशे असं मांडून घेतलं. आता एक्स याच बाजूला ठेवूया आणि पाचशे दहा गुणिले सतराशे भागिले आपण तीन हजार करूया. आता बघा, यामध्ये तीन हजारवर तीन शून्य आहेत, त्यातला एक शून्य आपण घालवूया. हा एक्कावन्न वरचा म्हणजे पाच पाचशे दहा मधला एक शून्य जाईल. त्याचबरोबर तीनशेवर दोन शून्य आहेत, ते शून्य सतराशेवरचे दोन शून्य जातील. मग आता आपल्याकडे काय उरलं, एक्कावन्न गुणिले सतरा भागिले तीन असं उरलेलं आहे. तर आपण आता तीन न भाग लावूया एक्कावन्नला आणि सतराच्या पाड्यात हे आहे सतरा त्रिक एक्कावन्न. मग सतरा गुणिले सतरा, याचाच अर्थ हा सतराचा वर्ग आपण केलं तर आपला हा सतरा गुणिले सतराचा गुणाकार येईल आणि सतरा गुणिले सतराचा गुणाकार आहे दोनशे एकोणनव्वद, म्हणजे सतराचा तो वर्ग आहे आणि आपलं पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे. तर अशाच पद्धतीनं तुम्हाला एक दुसरा प्रश्न देतोय, तो तुम्ही सॉल्व्ह करून कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर द्यायचं आहे. Thanks for watching Mahaspardha.